नमस्कार मैत्रिणींनो, मस्त पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत आता, त्यामुळं कांदे भजी करणार आहे मी. असे कुरकुरीत जास्त कांद्याचे कांदे भजी करणार आहे. त्यासाठी पाच सात कांदे बारीक चिरून घेतलेत असे उभे. थोडं मीठ घालूया त्यामध्ये, मिठामुळं पाणी सुटतं त्याला, जास्त पाण्याची गरज लागत नाही मग. आणि थोडासा लिंबू पिळूया वरतून, लिंबूमुळं भज्याला वेगळीच चव येते असे छान. असं लिंबू पिळून घेतलंय मी, असं पूर्ण त्याला मीठ लावून घेऊया. कांदा एकदम मोकळा मोकळा चिरलेला आहे आपला, एक एक काप बाजूला होत आहे कांद्याची. आणि दोन मिनिटासाठी झाकण ठेवूया, पाणी सुटून त्याला जास्त. अजून दोन मिनिटं झालेले आहे. लागन तेवढं बेसन घालून घेऊया, थोडं थोडं टाकून घेऊया. आणि थोडं दोन तांदळाचे पीठ घेतलं आहे दोन चमचे. मसाले टाकूया त्यात, दोन तीन चमचे लाल तिखट घालणार आहे मी, जास्त काही तिखट नाही आहे ते. तीन चमचे घातले छोटे चमच्याने. थोडीशी हळद, धना पावडर घातले दोन चमचे. मसाले सगळे चोळून घेऊया त्याला. बेसन पीठ थोडंसं लागणार आहे अजून, कारण कांदा भरपूर आहे आपला. थोडंसं घेऊया अजून बेसन आपण, थोडं टाकून घेऊया. आणि अशी कोथिंबीर घालूया भरपूर बारीक चिरून. आणि पाण्याचा शिलकावा थोडा थोडा देऊन भिजवून घे, जास्त पाणी एकदम नाही घालायचं, थोडं थोडं घालूया. असं एक दोन वेळेस पाण्याचा शिलकावा घेतलाय मी टाकून. छान पीठ मिक्स होते. तेल गरम करून छोटे छोटे आकाराचे भजे घालून घेऊया त्यामध्ये. छोटे छोटे आकाराचे भजे टाकते मी त्यामध्ये. तुमच्या आवडीनुसार मोठे पण करू शकता तुम्ही. पावसाळ्याचे दिवस आले की असे भजे वेगवेगळे पद्धतीने खाऊ वाटतं, कांद्याचे, बटाट्याचे, दिलक्याचे. आणि अशा कवळ्या पाच सहा मिरच्या घेतल्यात बारीक, मधून कट करून घेऊया त्याला.
असं कट मारायच्या मिरच्याला असं मधून. छान भजे पण तळले गेलेत बघा, छान कलर असा मस्त आला भज्याला. आजचे कांदे भजी तयार आहेत बघा, मस्त झाले. डिशमध्ये काढून घेऊया. बघा मग आजचे कांदे भजे नक्की करून बघा, कसे झाले आहेत ते कमेंटमध्ये सांगा.